Ahmednagar Marathwada मित्रमंडळाच्या वतीनं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन नुकताच साजरा करण्यात आला. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून दरवर्षी मराठवाड्यातील अशा एका सुपुत्राचा स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा गौरव पुरस्कार देऊन सन्मान करते, ज्याने आपलं नाव मराठवाड्याबाहेर कार्यकर्तृत्वानं नेलं आहे. या वर्षीचा स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा गौरव पुरस्कार लातूरचे नेत्रतज्ज्ञ खासदार डॉक्टर शिवाजीराव कोळगे यांना सपत्नीक पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते देण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रकाश मराठे, प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्य नेत्रतज्ज्ञ संघटनेचे डॉक्टर संतोषजी अगरवाल, डॉक्टर चंद्रवणन मिश्रा व नेत्रतज्ज्ञ संघटनेचे डॉक्टर दिलीप फाळके, रोटरीचे अध्यक्ष नितीन थोडे, डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर सुधाताई कांकरिया यांच्यासह मराठवाडा मित्रमंडळ अहमदनगरचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक.
स्वतंत्र भारताच्या नागरिकांनो, आज मुद्दाम हा दिवस आम्ही का निवडला याचं प्रास्ताविक आपण पाहिलेलं आहे त्या डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून. मराठवाडा मित्रमंडळ हे आम्ही सर्व मराठवाडी लोक जे मराठवाड्यात राहत होते किंवा तिथे जन्मले आणि मग व्यवसायानिमित्त किंवा आपल्या नोकरीनिमित्त नगर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये येऊन स्थायिक झाले आणि नगरी झाले. अशा सगळ्या नगरी मराठवाडी लोकांचं हे मित्रमंडळ आहे. मागील तीस वर्षापासून आम्ही काम करत आहोत. यामध्ये विशेष करून हा मैत्र मेळावा असल्यामुळे यामध्ये स्नेह मेळावे आमचे बरेच होतात. आम्ही आरोग्य शिबिरांचंही बऱ्याच वेळेस आयोजन करतो. त्याचप्रमाणे आमची जी खरी गोष्ट जी गाजली पूर्ण भारतभर मराठवाडा मित्रमंडळाची, ती बालरंगभूमीची सेवा. पंचवीस वर्ष अखंडित बालरंगभूमीची एकांकिका स्पर्धा आजपर्यंत भारतात कोणीही घेऊ शकलं नाही, ते फक्त मराठवाडा मित्रमंडळ घेऊ शकलं. आणि मराठवाडी लोक एकदम साधे भोळे. आपले खासदार जे आहेत यांच्याकडे पाहून तुम्हाला लगेच जाणवत असेल की खासदार असूनही त्यांचा जो ग्लॅमर असतो ना खासदारकीचा, असा त्यांचा ग्लॅमर जो खासदारकीचा आपल्याकडे सापडतो तसा अजिबात त्यांच्याकडे आढळून येत नाही. अतिशय down to earth. Doctor Shivaji Kalge हे आमच्या मुलासारखे आहेत. साई सूर्य नेत्रसेवाला ते आमच्याबरोबर दोन तीन वर्ष सहकारी म्हणून ते आमच्याबरोबर होते. पण तेव्हापासून आम्ही पाहिलं नवीन गोष्टी आत्मसात करणे आणि समाजसेवा करणे, आणि तिथून लातूरला गेल्यानंतर तेच व्रत त्यांनी अखंडित पुढे जे जोपासलं त्याचंच आपण हे फल बघतोय. आणि आम्ही सर्व नेत्रतज्ञांना ही गोष्ट आणखीन अभिमानाची ह्यासाठी आहे की आजपर्यंतच्या भारताच्या इतिहासामध्ये एकही नेत्रतज्ञ निवडणूक लढवून खासदार होऊ शकला नाही. तर इतक्या साध्या भोळ्या माणसाने हा जो इतिहास घडवून दाखवला यासाठी परत सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि म्हणजे एखादा माणूस आपण म्हणतो ना की इलेक्शनच्या वातावरणामुळे खूप घाबरून जातो, पण मी त्यांना पूर्ण त्या वातावरणात पाहिलं, अतिशय साधे, अतिशय सोपे, काहीही चेहऱ्यावर म्हणा मनामध्ये कोणतंही दडपण नाही आणतात. शेवटी समाजासाठी काम करायची जी उर्मी आहे ती त्यांच्यामध्ये होती आणि त्यामुळे ते निवडून आले. त्याचप्रमाणे आज ज्यांच्या हस्ते आपण आज सन्मान करणार आहोत असे आजच्या कार्यक्रमाचे म्हणजे प्रमुख अतिथी जे आहेत पोपटरावजी पवार, हे आमचे एक वेगळ्या अर्थाने स्नेही आहेत, मार्गदर्शक आहेत. कारण त्यांनी नुसतं आदर्श गाव नाही तर त्यांनी एक आदर्श लोकांमध्ये म्हणजे आदर्शाची एक निर्मिती केलेली, नुसती गावाची नाही, लोकांमध्ये आदर्शाची निर्मिती केली आणि आदर्श युवक तयार केले. आणि हे जे आदर्श युवक आहेत ते नुसतेच आज हिवरे बाजारला नाही, आज संपूर्ण महाराष्ट्रात, भारताबाहेर आज ते त्यांच्या आपण म्हणतो ना मुशीतून तयार होऊन बाहेर कार्यरत आहेत. आणि त्यांच्याकडनंच प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा साईबन जे आमचा जो प्रकल्प आहे, जो खडीत म्हणजे पडीत जमीन विकासाचा जो प्रकल्प आहे, ती त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आम्ही बरेच धडे त्यांच्याकडनं शिकतो आणि त्याच्यात राबवतो. तर तेही आज आम्हाला गुरुस्थानी जे आहेत ते आज इथे आले, याचा एक विशेष आनंद आहे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर प्रकाशजी मराठे, हे माजी महाराष्ट्र राज्य नेत्रतज्ञ संघटनेचे अध्यक्ष आहेत. आणि दुहेरी भूमिका किती अवघड असते, आपण बऱ्याच वेळेस हिंदी चित्रपट पाहतो, मराठीत नाही आढळत कधी, पण दुहेरी भूमिकेत हिरोला किती जड जातं. त्यांनी नुसतंच नेत्रतज्ञ संघटनेचं नाही तर इंडियन मेडिकल असोसिएशनचंही त्यांनी अध्यक्षपद जे आहे ते त्यांनी त्यावेळेस सांभाळलं आणि आदर्श परत निर्माण केला. ह्या आमच्या आपण म्हणतो ना की मेडिकल सिस्टीममध्ये जो आदर्श आहे तो त्यांनी तयार केला आणि पुढच्या पिढी तयार केल्या. त्याचप्रमाणे Maharashtra राज्य नेत्रतज्ञ संघटनेचे अतिशय तरुण असे अध्यक्ष जे आहेत आज इथे आपल्याला उपलब्ध आहेत. ते तेवढे सिनियर वाटत नाहीत महाराष्ट्र राज्य नेत्रतज्ञ संघटनेचे अध्यक्ष म्हणून, पण संतोषजी अग्रवाल हे मुद्दाम या कार्य कार्यक्रमासाठी उपस्थित यासाठी आहेत की आजच्या कार्यक्रमात आपण हे डॉक्टर शिवाजी काळगेचा सत्कार करतोच आहोत, पण आज अशा सगळ्यांचा आज आपण सन्मान करणार आहोत की ज्यांनी त्यांच्या कुटुंबामध्ये मरणोत्तर नेत्रदान केल्यामुळे आज त्यांच्यामुळे जगात कोणीतरी व्यक्ती परत हे जग पाहते. आणि अशा सगळ्या कुटुंबासाठी टाळ्या वाजवा की ज्यांनी खऱ्या अर्थाने हा जो आपण म्हणतो ना की खऱ्या अर्थाने हा आपण मी उपकार नाही म्हणत, पण खऱ्या अर्थाने पुण्याचं कार्य आहे की त्यांच्यामुळे एका व्यक्तीच्या मरणोत्तर नेत्रदानामुळे दोन आणि आता तर चार व्यक्तींना दृष्टी प्राप्त होते. तर आज जितकेही इथे सगळे कुटुंबीय आहेत त्यांना मी सादर प्रणाम करतो आणि आज त्यांच्यामुळे आज किती लोकांना दृष्टी मिळाली असेल याची कल्पना आपण केली असेल. त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमासाठी डॉक्टर चंद्रवदनजी मिश्रा जे इथल्या इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आहेत ते आज उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर दिलीपजी फाळके हे Ahmednagar जिल्हा नेत्रतज्ञ संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि रोटरी ही नेहमी सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असते. तर श्री रोटरियन नितीनजी थाडे जे अध्यक्ष आहेत रोटरी क्लब ऑफ Ahmednagar आणि आमच्या नेत्रदान चळवळीचे आम्ही बरेच म्हणजे निबंध स्पर्धा, पोस्टर स्पर्धा किंवा असं अवेअरनेसचे जे कार्यक्रम घेतो त्याच्यामध्ये रोटरी खूप सक्रिय आम्हाला सहकार्य करते. तर आज इतक्या सगळ्या जणांचं जे आहे इथे स्वागत करताना विशेष करून मी डॉक्टर प्रकाश कांकरिया, आमचे सर्व मराठवाडा मित्रमंडळ यांना विशेष आनंद होत आहे आणि आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. धन्यवाद.